प्रचंड माझी प्रेमाची भाषा आहे, त्याच्यात मी मग तुम्हाला मी गप बसतो, तुमचं माझं काय बांधायला बांध नाही, पण एखादी गोष्ट आम्ही तुम्हाला सांगितली, तुमच्या तुमच्या हातात दिसतंय तर तुम्ही ते पळवता. तर आज आम्हाला तो गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि तुम्ही इतक्या दिवस काय केलं हे मला कळलं नाही, पण तुम्ही तुमच्या खुर्चीला न्याय देत नाही हे माझं म्हणणं. आणि मग तुम्ही तुम्हाला घरी गेल्यानंतर झोप आली पाहिजे, आपण आज चांगलं काम केलं का नाही, आम्ही तुमच्या तोंडाला काळं फासलं असं समजा, असं समजा फासणार नाही, पण तुमच्या मुलाबाळांनी तुमचं तोंड काळं बघायचं का? आणि मग तुमच्या मुलांनी विचारलं की बाबा तुमच्या तोंडाला काळं का फासलं, तर तुम्ही काय उत्तर द्याल की मी सोळा दिवस थांबून गांजाची तक्रार दिली नाही, किंवा तुमच्या मुलीला तुमच्या मुलीच्या मैत्रिणीने विचारलं तर तुझ्या बाबाच्या तोंडाला लोकांनी काळं का फासलं, तर तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. तर आमची विनंती, ही मी तुम्हाला उदाहरण सांगितलं, हे करणार नाही मी, हे उदाहरण सांगितलं की तुम्ही ह्याच्यामध्ये सोळा दिवस जर गांजा सापडला असेल आणि तुमच्या निदर्शनात झालं असेल, तुम्ही थांबता कामा नये. आणि जे आमच्या मुलावर तुम्ही गुन्हे दाखल केले, त्या ताईवर गुन्हा दाखल केला, काय हो त्यांनी तुमच्याकडे मागणार, काय तुमचा आदर्श घेणार? त्यांनी मार मारलं, त्यांनी मार खाल्ला, त्यांनी एक विचार मांडायला गेले आणि विचाराच्या तुम्ही विचाराच्या बाजूने मुद्द्याची लढाई मुद्द्याने होते, पण मुद्द्यावर आल्यानंतर कुठं त्यांच्यावर पोलीस गुन्हे दाखल केले.
त्यांनी का
नाही,
आणि काल आम्हाला
हे आमचे मित्र आहेत.
आणि हो सर, स्पष्ट करतो का? विद्यार्थी संघटना तुमच्या प्रिमायसेस मध्ये येणारच.
मला काय सांगितलं
हा व्यक्तिगतपणे सातबारा नाही, हे लक्षात घ्या पहिलं.
भाऊ सांगितलं झालं की
कारण काय होतं,
आणि ह्यांच्या ज्या ह्यांच्या जे गुन्हे दाखल झाले त्याची माहिती घ्या आणि माहिती घेऊन त्यांना जर काय तुम्हाला मदत करता येते ती मदत करा.
हो. नाही काही करतच नाही भाऊ.
ताई बी आहेत, आम्ही बी आहेत, आम्ही तुमच्याशी एकदम चांगलं बोलतोय, आम्हाला भांडायचंच नाही तुमच्याशी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.